आणि त्या अभंगाचा एक छोटासा अर्थ समजावून घेतला. फक्त स्मरणापुरता एक अभंगाचं चरण म्हणूया आणि लगेच कालची उजळणी करायची असल्यामुळे फार वेळ घालवत नाही कुठल्याही गोष्टीला. पहिलं आणि शेवटचं कडवं अभंगाचं म्हणून. महाराष्ट्रातले श्रेष्ठ संत ज्ञानदेवे रचिला पाया असं आद्य संत ज्यांना म्हणतात असे ज्ञानेश्वर महाराज त्यांच्या अभंग गाथेतला हा प्रथम क्रमांकाचा अभंग. अवघाची संसार, अवघाची संसार, सुखाचा करीन, सुखाचा करीन, संसार सुखाचा करीन, संसार सुखाचा करीन, अवघाची संसार. बाप रखुमा देवी वरू विठ्ठलाचे भेटी, बाप रखुमा देवी वरू विठ्ठलाचे भेटी, आपुलिये संसाठी, आपुलिये संसाठी, करुणी ठेला अवघाची संसार, सुखाचा करीन, अवघाची संसार, अवघाची संसार, अवघाची संसार. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.